माऊली काय करतोय?
काय काय नाही तुम्ही पाहत बसले
टीव्ही काय पाहतोय?
आ- असंच पाहतोय ना गंगा हम्म, इथं खोलीत आहे.
गंगा कुठे? हा? बर. गंगा? अय काय करती?
अहो माझा शाळेचा ड्रेस कुठे ठेवलाय
कपाटात शोध ना मग.
आका कपाट उचलून काढलं पण माझा ड्रेस नाही सापडत आहे
मग मामीला विचार ना तुझ्या मामीला.
हा मामीलाच विचारावं लागल
सगळं ते उचकून पाचकून ठेवलं तो.
मग आता नाही सापडत आहे माझा ड्रेस
अगं ते सगळे कपडे माझे ते इस्त्री करून ठेवले होते. हा? शाळेचा टाइम होऊन गेलाय न.
मामी ओ मामी माझा ड्रेस कुठे शाळेचा
काय ग शाळेचा ड्रेस अगं मी धुवून टाकलाय
हा आता मी शाळेत कसं जायचं मामी
अगं मला वाटलं रविवार आहे आज म्हणून मी धुतला.
रविवार उद्या आहे मामी.
ती एवढी काळकटून आली तो ड्रेस मी टाकला धुवून. मला कुठं देणे.
कुठं टाकले ड्रेस?
ते गोठ्यात टाकला एक तर पाऊस पडून राहिला तर कपडे वाळाना पडवीमध्ये टाकले ते.
गंगा आता तू पडवी मध्ये जाय.
हा
तिथे कपडे वाळत टाकले आंबटवाला असल तो घे आणि घाल आणि पटकन शाळेमध्ये जाय.
वय ये घेऊन इस्त्री करून देते वय
हा जाते.
होय लवकर.
जाय ना ही पोर
पाहून घ्यायचं आधी काय आहे, कोणता वार आहे हा त्या पोरीला शाळेत जायचं टाइम झाला एक तर.
अहो आता मला काय माहिती मी टाकला धुवून. ठीक आहे काय झालं?
अरे? काय रे?
काय ग
भूत भूत आहे
कुठं
कुठं
तिथं मध्ये भूत आहे मामा.
काय बोलती आताच कपडे वाळत टाकून आले मी.
नाही भूत आहे मी बघितलं.
चाल बर काय गंगा तू पण हा म्हणा
नाही खरंच भूत आहे.
कुठं भूत आहे
खरंय का ना चेष्टा करीत चेष्टा केल्यामध्ये एक ठेवून देते.
हा
चल इकडे हात धर. पुढे अगं कपडे वाळत ते ढवळे
नाही.
कुठे आहे भूत?
पुढे पुढे.